महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन ताब्यात द्या, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समितीच्या वतीने औंढा तहसील समोर आंदोलन. हिंगोली जिल्हा महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समितीच्या वतीने 18 मार्चला मंगळवार रोजी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन औंढा नागनाथ येथील तहसीलच्या गेटवर करण्यात आले. आंदोलनात सामूहिक त्रिशरण पंचशील घेऊन सुरुवात करण्यात आली. प्रामुख्याने आंदोलनातून महाबोधी महाविहार बौद्धगया बिहार हे पवित्र बौद्ध धर्मस्थळ असून बौद्धगया महाविहार कायदा 1949चा अन्यायकारक कायदा रद्द करण्यात यावा. बौद्धगया येथील महाबोधी महाविहाराचे नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन बौद्धांच्या ताब्यात द्यावे. जागतिक वारसा अबाधित ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात विकास निधी आणि सुविधा तात्काळ देण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनात भिक्खू संघ व धम्म उपासक यांनी सखोल मार्गदर्शन केले. आंदोलन झाल्यानंतर तहसीलदार हरीश गाडे यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनात भंते धम्मवीर महाथेरो, भंते पायारत्न, भंते धम्मघोष, भंते सचित बोधी, दिनेश हनुमंते, किरणकुमार घोंगडे, जीडी मुळे, भीमानंद काळे, वैभव धबडगे, प्रदीप कनकुटे, सुमित मुळे, साहेबराव काशिदे, राहुल घोंगडे, संभाजी कीर्तने, दिनाजी खाडे, यशवंत ठोंबरे, सुरेश कीर्तने, ॲडव्होकेट स्वप्नील मुळे, ॲडव्होकेट विजयकुमार घनसावंत, रक्षक गायकवाड, यशवंत साळवे, आशिष मुळे, सागर घनसावंत, बाळू कीर्तने, सूरज पवार यांच्यासह औंढा तालुक्यातील बौद्ध बांधव आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होते.
पासून बिहार येथील बुद्धगया या ठिकाणी जे महाबोधी बुद्धविहार आहे, ते महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. यासाठी महाराष्ट्रात नव्हे तर सर्व भारतातून आणि सर्व देशातून या ठिकाणी आता निवेदने येण्याला सुरुवात झालेली आहे. भारतासह अनेक बौद्ध देशांनी हे आपल्या मनावर घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे स्थानिक पातळीवरून बुद्धगयापर्यंत, बिहारपर्यंत हा प्रस्ताव पोहोचला पाहिजे, याकरिता हे निवेदन देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं निवेदन आहे, 1949 जो ॲक्ट आहे तो रद्द झाला पाहिजे. तो रद्द झाला म्हणजे सर्व प्रश्न सॉल्व्ह होतील आणि एकमेव तो कायदा रद्द करण्याच्या एकमेव हेतूने हे सर्व महाराष्ट्रभर, जिल्हाभर आंदोलने सुरू आहेत. त्या अनुषंगाने आजचे आंदोलन आदरणीय धम्मगुरूच्या माध्यमातून आणि सर्व सकल बौद्ध बांधवाच्या वतीने आयोजन केले होतं. तरी
सकल बौद्ध समाजाच्या वतीने औंढा तहसील कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन बौद्ध भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये करण्यात आलं आणि त्या ठिकाणी या ठिकाणी सांगितलेलं आहे की बिहारमधील जे बौद्धगया महाविहार आहे हे ब्राह्मणाच्या ताब्यामध्ये आहे, त्यामुळं तात्काळ त्या ठिकाणी महाविहारातून त्या ब्राह्मणाकडून मुक्त करावं, याचबरोबर ते स्वातंत्र्य बौद्धांच्या ताब्यात द्यावं, या प्रमुख मागण्यासाठी आज धरणे आंदोलन करण्यात आलं. आणि
या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही केंद्र सरकारला, बिहार सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला विनंती करतो की महाराष्ट्रातल्या बौद्ध लोकांच्या ज्या भावना आहेत त्या भावना आपण आमच्या आज जे संतशील आंदोलनाच्या माध्यमातून व्यक्त केल्यात त्या भावना आपण केंद्र सरकारकडे पोहोच कराव्यात आणि केंद्रानं 1949चा हा BT act, Bodhgaya temple act जो आहे तो रद्द करावा किंवा त्यात काही आवश्यक दुरुस्त्या कराव्यात, यासाठी आम्ही सदनशील मार्गाने आंदोलन केलेलं आहे.
महाबोधी महाविहार ॲक्ट 1949 हा कायदा रद्द झाला पाहिजे. ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली ते ठिकाण आमच्या बौद्धांच्या अस्मितेचं आहे, आमच्या अस्थिचं ते ठिकाण आहे, तेव्हा ते ठिकाण आमच्या ताब्यात आलं पाहिजे. कायदा 1949 असं सांगतो की ते जे विहार आहे त्या विहाराची जी काही समिती असते ती समितीचे 7 सदस्य असतात. त्या 7 सदस्यापैकी 9 सदस्यापैकी किमान 5 सदस्य हे हिंदू असले पाहिजे आणि 4 सदस्य हे बौद्ध असले पाहिजे. हा बौद्धांवर अन्याय आहे, हा अन्याय आम्ही सहन करून घेणार नाही. याकरिता आज आम्ही हा या ठिकाणी आंदोलनाचा लढा दिलेला आहे. हा लढा इथून पुढे चालू राहणार आहे. जोपर्यंत हे विहार आमच्या ताब्यात येत नाही, ब्राह्मणांच्या ताब्यातून हे विहार मुक्त होत नाही, तोपर्यंत हा लढा आम्ही देणार आहोत.